प्रल्हादजींनी ज्या पद्धतीने माणसं घडवली, राष्ट्र निर्मितीसाठी एक चरित्रवान माणसांचं निर्माण करण्याचा जो यज्ञ त्यांनी सुरू केलेला होता तो किती सोपा, सहज आणि सहजतेने ही माणसं घडवण्याची कार्यशाळा म्हणजे स्वर्गीय प्रल्हादजी होते. म्हणजे आपण पाहिलंय की डॉक्टर हेडगेवार रुग्णालय असेल, आर्य चाणक्य शाळा असेल, देवगिरी नागरी सहकारी बँक असेल, अशा अनेक संस्था समाजाला एक आदर्श संस्था काय असतात हे दाखवण्यासाठी ज्या माणसांना त्यांनी घडवलं त्यांच्या माध्यमातून या संस्था उभ्या केल्या आणि या संस्थांनी एक दीपस्तंभासारखं काम करत की एक समाजाने चालवलेली, समाजातल्या कार्यकर्त्यांनी चालवलेल्या संस्था किती चांगलं उत्तम काम करू शकतात याचा एक आदर्श निर्माण करत या संस्थांनी पुन्हा माणसं घडवण्याचं काम हे अविरत अहोरात्र चालू ठेवलेलं आहे. त्यातलंच देवगिरी बँकेच्या कामाची जबाबदारी माझ्याकडे असते. आणि म्हणजे त्यावेळेला आपण पाहिलं की संघ परिवार म्हणून कुठे आर्थिक संस्था नव्हती आणि समाजातल्या छोट्या माणसाला आपल्या पायावर उभं करायचंय, त्याला आर्थिक सक्षम करायचंय, ते करण्यासाठी संस्था असावी म्हणून जी देवगिरी बँक माननीय प्रल्हादजींनी तयार केलेल्या कार्यकर्त्यांकडून सुरू केली, आज 40 वर्ष होत आहेत आणि 2,500 कोटींची उलाढाल करत ही देवगिरी नागरी सहकारी बँक एक उत्तुंग अशा शिखरावर प्रवास करते. मागच्याच काही दिवसांपूर्वी मराठवाड्यातली शेड्युल्ड बँक म्हणून दर्जा प्राप्त झालेली ही देवगिरी बँक प्रल्हादजींचा जो वारसा दिलेला आहे तो वारसा घेऊन आपण समाजामध्ये काम करतोय आणि छोट्या घटकापासून ते मोठ्यांपर्यंत आर्थिक सक्षम करणं यासाठी देवगिरी बँकेचं काम सुरू आहे. मलाही आपल्या व्यास इथे सभागृहात बसलेल्या अनेकांपैकी मलाही प्रल्हादजींचा खूप चांगला सहवास लाभला. म्हणजे त्यावेळेला नुकतंच वेदांत हॉटेलला मी काम करत होतो आणि प्रल्हादजींचा जीवनात म्हणजे संपर्क आला आणि मग घरी जाणं येणं, पण म्हणजे अनेक जण इथे आहेत की त्यांनी प्रल्हादजींना अनुभवलंय, पाहिलंय, त्यांच्याशी संवाद सगळ्यांचा झालेला आहे. पण ज्या वेळेस प्रल्हादजी बोलायचे किंवा सांगायचे, शिकवायचे, तर असा काही मोठा उपदेश करणं, एखाद्याला समजून सांगणं असं कधी प्रल्हादजी करायचे नाही. 3 किंवा 4 शब्दांचं वाक्य असायचं, छोट्या छोट्या वाक्यांमधून बोलायचं आणि त्याच्यामधून मोठा संदेश द्यायचा, अशी त्यांची एक अशी उत्तम अशी संवादाची कला होती. म्हणजे आता इथे बसलेले आपण सगळेजण सामाजिक क्षेत्रात आपापल्या ठिकाणी नेतृत्व करणारी मंडळी आहात आणि आपण हा जो व्याख्यानमालेतून स्वर्गीय प्रल्हादजींचा विचारांचा जागर करतोय, त्यातून मला आठवतं की आपण घेण्यासारखं एक प्रल्हादजींचा एक उत्तम स्वभाव होता, तो म्हणजे कधीही माणूस चुकला तर त्याला टाकून द्यायचं नाही, माणसाकडून चूक झाली तर त्याला सोडून द्यायचं नाही. म्हणजे त्यांनी असे अनेक प्रयोग केलेले आहेत. एक व्यक्ती होते, नाव घेणं प्रस्तुत नसतं, घरच्यांनी आजारामुळे सोडून दिलेलं होतं, कुणाचाही आधार नव्हता, त्यावेळेला हेडगेवार रुग्णालय पण नव्हतं. पण अशा वेळेला प्रल्हादजी त्याच्या पाठीशी उभे राहिले, त्याच्याशी संपर्कात राहिले, त्याचा उपचाराचा खर्च केला आणि त्यातून तो बाहेरही पडला. बाहेर पडल्यावर खरं तर प्रल्हादजींनी अर्थसहाय्य केलेलं होतं, ते परत द्यायला पाहिजे होतं, पण तेही दिलं नाही. पण ते दिलं नाही म्हणून प्रल्हादजींनी संपर्क सोडला असं झालं नाही. दुसरं अशीच घटना होती की एका खेड्यामध्ये एका कुटुंबातल्या एका युवकाला एक दुर्धर आजार झाला, व्हायला नको होता. सगळ्यांनी घरच्यांनी संबंध तोडले, पण प्रल्हादजींनी शेवटपर्यंत त्याला जे जे म्हणून करता येईल ते केलं. अनेकांना नोकरी द्यायची असायची, खूप जणांना नोकऱ्या द्यायच्या. आता नोकरी दिल्यानंतर खरं तर आपण कुणाच्या तरी शब्दामुळे नोकरीला लागलोय याचं भान त्या व्यक्तीने ठेवायचं असतं. पण एका व्यक्तीने जिथे लागल्या ते कुणाच्या माध्यमातून गेले, प्रल्हादजींनी सांगितलं, त्यांनी त्या व्यक्तीने पुढे सांगितलं आणि तिथे गेल्यावर त्यांनी वाद केला, त्या संस्थेशी भांडण केलं, त्या संस्थेतून बाहेरही पडला. पण बाहेर पडल्यानंतर प्रल्हादजींनी सोडलं नाही, पुन्हा दुसऱ्या ठिकाणी त्याला काम मिळावं म्हणून प्रयत्न करत राहिले. म्हणजे एकदा झालं, दोनदा झालं, पण तो माणूस सोडून दिला. किंवा आपण साधारण असं काही घडलं की लगेच त्या व्यक्तीला एका कप्प्यात टाकतो, आपण टाकलं की समाज त्याच्याकडे त्याच अँगलनी बघायला लागतो. पण प्रल्हादजींनी अशी माणसं जपली, सांभाळली, एक आशावाद ठेवून की त्याला त्यांनी मोठं व्याख्यान दिलं, त्याला उपदेश दिला, असं कधीच प्रल्हादजींच्या याच्यातून झालेलं नाही. पण हा जो स्वभाव आहे तो तुम्हाला मला, हा आज आपण जिथे जिथे काम करतो, कुटुंबात काम राहतो, अशा ठिकाणी माणसांना सांभाळावं कसं, माणसांवर निरपेक्ष प्रेम करावं कसं, हे खूप मोठा त्यातला संदेश आपल्याला प्रल्हादजींच्या ह्या सगळ्या जीवनाकडे पाहिला तर आपल्याला मिळतो. म्हणजे चंद्रशेखर धर्माधिकारी होते आणि ते म्हणजे प्रल्हादजी ज्यावेळेला उदाहरण द्यायचे तर कोणतंही छोट्या छोट्या उदाहरणातून ते सांगायचे. तर चंद्रशेखर धर्माधिकारींनी भाषणात सांगितलेलं ते उदाहरण सांगायचे की चंद्रशेखर धर्माधिकारी लहान असताना त्यांच्या वडिलांना म्हणाले की बाबा मी कोणासारखा होऊ? तर त्यांचे वडील चंद्रशेखरांना म्हणाले की या भिंतीवर ज्या प्रतिमा लावलेल्या आहेत यांच्यापैकी तू कुणासारखाही हो, तू चांगलाच होशील. आणि मग पुढे म्हणायचे की आता आपला दिवाणखाना आठवा, आता आपला हॉल आठवा आणि तिथे कुणाच्या प्रतिमा आहेत, राजकीय लोकांच्या आहेत का, नटनट्यांच्या आहेत का, फर्स्ट लव्ह लिहिलेलं आहे का, का अंधारातल्या दिव्यात बसलेल्या मुलामुलींचा फोटो आहे, मग त्यांनी त्यांचे आदर्श घ्यायचं का? म्हणजे गोष्ट अगदी छोटीशी असायची पण ती उदाहरण देऊन ते मनाला वेध घेणारी अशा या उदाहरणातून प्रल्हादजींनी ही माणसं घडवली. आपण खरंच भाग्यवान आहोत की आपल्यापैकी अनेकांना प्रल्हादजींच्या सोबत जगता आलं, शिकता आलं. पण हाच वारसा, हाच विचार प्रल्हादजींच्या जीवनातला हे सगळे प्रसंग येणाऱ्या पिढ्यांना माहीत व्हावेत म्हणून या व्याख्यानमालेचं प्रयोजन आपण केलेलं आहे. त्यामुळे उद्याचं सत्र आहे, त्यालाही आपण आपल्या मुला मुलींना, नव्या पिढीला अवश्य घेऊन यावं आणि प्रल्हादजींच्या जीवनावर नक्की आपल्याला अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घेता येतील. तर त्यासाठी ह्या मराठवाडा युवक विकास मंडळ आणि देवगिरी बँकेने सुरू केलेल्या यज्ञाला आपण साथ द्यावी हेच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.